हा आहे निसर्गाच्या नयनरम्य कुशीत विसावलेला बारमाही वाहणारा हेरंब धबधबा. या धबधब्याचं पाणी एप्रिल मे अखेरपर्यंत अशाच प्रकारे कोसळत असतं असं स्थानिक लोक सांगतात. या धबधब्याचं नाव हेरंब का पडलं असा ज्या वेळेला स्थानिकांना प्रश्न केला तेव्हा जाणकारांनी असं सांगितलं की या धबधब्याचं जे पाणी खाली कोसळतं ती पाण्याची धार गणपतीच्या सोंडीसारखी दिसते. गणरायाचं दुसरं नाव हेरंब हे नाव स्थानिकांनी त्या काळात या.